पिंपळगाव सराई येथून निघून लाखो भाविकांच्या उपस्थितीत दरगाहवर चढला सैलानी बाबांचा संदल. बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दरगाह आहे. दरवर्षी सर्वधर्मीय लाखो भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. होळी दहनाने सैलानी बाबांची यात्रा आरंभ होत असते. यावर्षी देखील होळी दहन नंतर यात्रा सुरू झाली आहे. तर होळीच्या पाचव्या दिवशी संदल काढण्यात येतो. परंपरेनुसार पिंपळगाव सराई येथील मुजावर परिवारांच्या घरातून सैलानी बाबांचा संदल एका उटणीवर दरगाहपर्यंत काढण्यात येत असते. एकोणावीस मार्चला रात्री नऊ वाजता हा संदल पिंपळगाव सराई येथून काढण्यात आला आणि जवळपास चार किलोमीटर पायी चालत दरगाहवर पोहोचला. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाविक रांगेत उभे राहून संदलचे दर्शन घेत होते. वीस मार्चला रात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास संदल दरगाहवर पोहोचला व मुजावर परिवारातील प्रमुख शेख रफिक मुजावर, हाजी शेख हाशम मुजावर, शेख शफीक मुजावर, शेख कदीर मुजावर, माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर, शेख रशीद मुजावर, शेख जहीर मुजावर, शेख मेहबूब मुजावर, शेख नईम मुजावर, शेख असलम मुजावर, शेख राजा मुजावर, शेख आदिल मुजावर, शेख जावेद मुजावर व मुजावर परिवारातील इतर सदस्यांच्या उपस्थितीत मजारे शरीफवर विधिवत चढविण्यात आला. यावेळी दरगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी देखील रात्री दरगाहला भेट देऊन दर्शन घेतले.
आज एकशे अठरावा सैलानी बाबाचा संदल आज पार पडलेला आहे. सैलानी बाबाचा संदल हा जो आहे, संदल परिसरातनं सुरू होऊन सैलानी बाबा दर्गा इथे अडीच ते तीन किलोमीटरचा हा आपण पार केलेला आहे. सदर बंदोबस्त कामी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास साडेतीनशे ते चारशे लोकांचा बंदोबस्त होता. त्यामध्ये आर सी बी पथक असतील, विशेष पथकं असतील, या सर्वांचा होता. अ, नागरिकांनी चांगलं सहकार्य केलं, भक्तगणांनी चांगलं सहकार्य केलं. कुठल्याही नारळाची किंवा रेवड्यांची फेक आमच्यावर झाली नाही, त्यामुळे कोणी जखमी झालं नाही. स- अतिशय सुंदर आणि चांगला संदल आजचा पार पडलेला आहे. यावर्षी आणि पुढे पण असा संदल पार पडेल अशी आमची खात्री आहे. पोलीस जिल्हा जिल्हा बुल- बुलढाणा पोलीस दल यांच्या मार्फतीने संपूर्ण बंदोबस्त चांगला ठेवण्यात आला. यात्रा जवळपास आठ तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत आहे. साधारण आम्ही आठ तारखेपासून हा संदलचा बंदोबस्त किंवा संपूर्ण यात्रेचा बंदोबस्त करत आहे. आतापर्यंत कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही आणि यापुढेही घडणार नाही. सैलानी बाबाच्या कृपेने सर्व शांततेत झालेलं आहे आणि सर्व पोलिसांनी, आमच्या होमगार्ड्स लोकांनी सर्वांनी चांगलं काम केलेलं आहे. त्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा सर्वांचं अभिनंदन केलं आहे. सर्वांना सैलानी बाबा संदलच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मैं हाजी मोहम्मद आशम शेख हबीब मुजावर, मुकाम सैलानी दरबार, जिला बुल्ढाना, महाराष्ट्र से बोल रहा हूँ। आज हाजी मोहम्मद अब्दुल रहमान और सैलानी शाह मियाँ का संदल शरीफ एक सौ अठारहवां संदल था, उर्स उर्स था और इत्मीनान शांति के साथ में, भाईचारे के साथ में, हिंदू मुसलमान की एकता के साथ में संदल चढ़ाया गया। हर साल के मुताबिक इस साल भी हमारे मुजावर फैमिली के हाथ से संदल चढ़ाया गया। प्रशासन का भी अच्छा बंदोबस्त था, पुलिस ने अच्छी ख्याल से बंदोबस्त की, उनका भी अच्छा सहकार्य रहा।
आज सैलानी बाबाचा एकशे अठरावा उर्स होता आणि आजचा संदल होता बाबाचा आणि पिंपळगाव सराईन इथून आमच्या मकानमधून संदल निघाला आणि पोलीस प्रशासनाचा आम्हाला चांगला बंदोबस्त भेटला आणि संदल चांगला चांगली रीतीनं पार पडला. संदल घराहून संदल आम्ही नऊ वाजता निघलो आणि सव्वा बारा वाजता संदल सैलानी बाबाच्या मजारावर चढवण्यात आला आमची मुजावर फॅमिलीच्या हातानं. आमची ही परंपरा एकशे आठ एकशे अठरा वर्षापासून चालू आहे.